आज दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस.
या महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव.
बाजार समिती चांदवड उन्हाळा कांदा आवक आठ हजार क्विंटल, किमान दर दोनशे पंधरा रुपये, कमाल दर तेराशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक सोळा हजार तीनशे चौतीस क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती कळवण उन्हाळा कांदा आवक बारा हजार सहाशे क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर सतराशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती विंचूर उन्हाळा कांदा आवक चौदा हजार आठशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर एक हजार चाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळी कांदा आवक तीन हजार सहाशे एक क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर बाराशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आठशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक सतरा हजार क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर पंधराशे साठ रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये. बाजार समिती कोपरगाव उन्हाळी कांदा आवक पाच हजार दोनशे बत्तीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर तेराशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल.